भैरवनाथ शुगरचे अनिल सावंत यांच्या वाढदिवसानिमित्त सोमवार दिनांक एकोणीस मे रोजी सलगर बुद्रुक येथे भव्य जंगी कुस्त्यांचे मैदान संपन्न झाले. या कुस्त्यांच्या मैदानात पाच हजारापासून लाखांपर्यंतच्या कुस्त्या भरवल्या होत्या. पैलवान धनाजी कोळी पुणे व पैलवान राघू ठोंबरे कोल्हापूर यांची एक लाखांची कुस्ती बरोबरीत सुटली, तर महिला गटात सई फडतरे हिने बाजी मारली. या कुस्ती स्पर्धेला अनिलदादा सावंत, सलगरचे सरपंच सुदाम कदम, दामाजी शुगरचे संचालक बसवराज पाटील, शिरनांदगी मारुती वाकडे, सरपंच गुलाब थोरबोले, आप्पा माने सरकार, शशिकांत निकम, कृष्णदेवराय लोंढे, रमेश पवार, चंद्रशेखर कोंडुभैरी, प्रथमेश पाटील, संतोष रंधवे, डॉक्टर कृष्णात माने, माजी सरपंच महादेव देवकर, भारत निकम, लाला शेख, सुजित जाधव, अरुण गायकवाड, मेजर निंबाळकर, आबा पवार, महेश पाटील, महेश टिक्के, बंडू पुजारी, निगडी सरपंच धर्याप्पा हडलसंग, समीर जाधव, पिनू जाधव, मदन घाटगे, कृष्णा निकम, नागा भुसे, नामदेव पवार, पंढरी इंगोले, मानसिंग पवार सर यांनी उपस्थित राहून कुस्तीगिरांचे मनोबल वाढवले. या स्पर्धेने कुस्तीगिरांना त्यांचे कौशल्य वाढवण्यासाठी एक व्यासपीठ उपलब्ध करून दिलेच, पण शारीरिक तंदुरुस्ती आणि सामुदायिक सहभागाला प्रोत्साहन देण्यासाठी खेळांचे महत्त्व देखील अधोरेखित केले. स्पर्धेचे निवेदन अशोक धोत्रे यांनी केले, तर आभार अजय आदाटे यांनी मानले.
दामोदरजी घुले साहेब.